काल महाराष्ट्राची शान असलेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये अतिशय चुकीचा निर्णय घेण्यात आला. नांदेड जिल्ह्यातील पैलवान shivaraj rakshe आणि पुणे जिल्ह्यामधील पैलवान pruthviraj mohol या दोघांमध्ये काल कुस्तीची सेमीफायनल मॅच झाली. अहिल्यानगर येथे केसरी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवराज राक्षेची खाली पाठ टेकली नव्हती तरी देखील शिवराज राक्षेला पराभव घोषित केलं आणि pruthviraj mohol याला विजय म्हणून घोषित करण्यात आलं. कुस्तीच्या नियमानुसार जर कुस्ती खेळणाऱ्याची पाठ खाली टेकली नाही तर तो व्यक्ती पराभूत होत नाही आणि असंच काही शिवराज राक्षेबरोबर झालं. त्याची पाठ देखील खाली टेकली नव्हती तरी देखील त्याला पराभव म्हणून घोषित केलं. त्याच्यावरती शिवराज राक्षेने पंचांना विनंती केली, पुन्हा एकदा रिव्ह्यू करून पहा, माझी पाठ टेकलीच नाही, मी हरलेलो नाही. तरी देखील तिथं उपस्थित असलेल्या पंचांनी शिवराज राक्षेची विनंती ऐकली नाही आणि त्याला पराभव म्हणून घोषित करून टाकलं. यानंतर मात्र shivaraj rakshe चांगलेच भडकला. ज्या पंचांनी shivaraj rakshe हरला म्हणून त्यांच्यामध्ये वाद झाला. अगोदर पंचांनी शिवराज राक्षेला शिवी दिली, त्यामुळे शिवराज राक्षेने सर्वांसमोरच पंचाला लात मारली आणि त्याची कॉलर देखील पकडली. पण शिवराजच्या या चुकीमुळे त्याला तीन वर्ष आता कोणत्याही स्पर्धेमध्ये भाग घेता येणार नाही असा निर्णय देण्यात आलाय. पण खरं पाहिलं तर यामध्ये पंचाची चुकी होती. याशिवाय तिथे पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ, अजितदादा पवार हे देखील आले होते. काही लोकांनी तर याच्यावरती आक्षेप घेतलाय. pruthviraj mohol हा पुण्यातील खासदार मुरलीधर मोहोळ यांचा पुतण्या आहे, त्यामुळे पृथ्वीराजला जिंकवण्याची सेटिंग अगोदरच करण्यात आली होती असा देखील आता काही लोकांनी आरोप केलाय. ज्या ठिकाणी क्रीडा म्हणून लोक भाग घेतात आता त्या ठिकाणी राजकारण व्हायला लागले. कारण की सेमीफायनलमध्ये महेंद्र गायकवाड याला देखील चुकीच्या पद्धतीने पराभव स्वीकारावा लागला आणि त्या ठिकाणी pruthviraj mohol याला विजय घोषित केलं. एकंदरीत पाहिलं तर कुस्तीमध्ये दोन जागेवरती pruthviraj mohol याला विजय घोषित करण्यात आलं. या कारणामुळेच महाराष्ट्रातील लोकांनी कुस्तीवरती आक्षेप घेतलाय. खरं पाहिलं तर shivaraj rakshe याचा पराभव झालाच नव्हता, तरी देखील चुकीच्या निर्णयामुळे त्याला पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळेच महाराष्ट्रामधील जनता आणि कुस्तीप्रेमी म्हणतात पुन्हा एकदा pruthviraj mohol आणि shivaraj rakshe यांच्यामध्ये एकदा कुस्ती झाली पाहिजे आणि मग अंतिम निर्णय सांगायला पाहिजे. मग आता ही कुस्ती पुन्हा होणार की नाही याच्याबद्दल महाराष्ट्राचे डबल केसरी राहिलेले चंद्रहार पाटील यांनी काय सांगितलं, चला सविस्तर पाहू.
प्रकार झाला त्याबाबत शिवराज राक्षेची प्रतिक्रिया उमटली, त्या बाबतीत पहिलं काय सांगाल?
खरं तर काल जे प्रकार घडला तो खरोखर चुकीचा होता म्हणून मी काल सर्व मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की शिवराजने जो प्रकार केला तो चुकीचा केला, पण खरोखर चुकीचा एवढाच मी म्हणतो की त्या पंचाला शिक्षा मिळत असताना थोड्या प्रमाणात मिळाली. शिवराजने खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झालाय त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण हाच प्रकार दोन हजार नऊ साली माझ्याबरोबर बाबतीत घडलेला होता. शिवराज आज तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणार होता, मीही त्यावेळेस तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा होणार होतो. आणि पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि सहा मिनिटाची कुस्ती जवळ दीड तास चालवल्यामुळं माझे मी जो अन्याय सहन केला तोच आज अन्याय शिवराज सहन करतोय. कुस्ती झालेली होती का नव्हती ते संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. कारण काल कुस्ती ज्यावेळेस रेफरीनं दिली कुस्ती शिट्टी वाजवली त्यावेळेस भुज आपण बाकीच्या सगळ्या कुस्तीला हात खाली घालून बघतो, कुस्ती पा पैलवानाची पाठ टेकली की नाही टेकली, आणि इथं नुसतं खाली वाकून बघतो तरी त्याने शिट्टी वाजवली. खरं तर ह्या सर्व प्रक्रियेमध्ये पृथ्वीराज मोहोळची कुठंच चुकी नाही मला असं वाटतंय, कारण ज्यावेळेस पंच शिट्टी वाजवतो त्यावेळी कुस्ती सोडून आपला विजय साजरा करणं हे त्या पृथ्वीराजचं काम होतं आणि जो पैलवान असतो त्याचं काम असतं की आपण कुस्ती सोडून आपल्या आपल्या साईडला जाऊन उभं राहणं. पण आज जो प्रकार घडला शिवराजच्या बाबतीत तो खरोखर त्या पंचाला शिक्षा मिळाली ती कमी आहे. कारण कुस्तीगीर परिषद असेल किंवा कुस्तीगीर संघ असेल, pruthviraj mohol असेल, ह्यांच्या बाबतीत माझी कुठलीही तक्रार नाही किंवा साईड पंचांवरही कुठला आक्षेप नाही. तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता त्याला दिसत होतं डोळ्याला की पाठ पाठ टेकलेली नाही. परत संपूर्ण महाराष्ट्रातले जे प्रेक्षक टीव्हीवर बघत होते त्या न समजणाऱ्या कुस्ती ज्या व्यक्तीला समजत नाही त्यालाही कळालं की कुस्ती झालेली नाही, पण तरी सुद्धा पंचांनी निर्णय दिला. पण आज कुस्ती ह्या कुस्ती महाराष्ट्र केसरीमध्ये pruthviraj mohol हा महाराष्ट्र केसरी झाला हे सत्य आहे आणि सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. कारण परत कुस्ती होईल, परत स्पर्धा होतील आणि परत महाराष्ट्र केसरी निवड होईल असं होणार नाही. कारण pruthviraj mohol हा महाराष्ट्र केसरी झालेला आहे. कारण ह्या वया एवढ्या कमी वयामध्ये त्यांना आज महाराष्ट्र केसरीच्या फायनलपर्यंत जाणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि आज तो महाराष्ट्र केसरी झाला आहे. त्यामुळे तो महाराष्ट्र केसरी झाला आहे त्याचं कालही मी अभिनंदन केले आणि आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्याचं अभिनंदन केले. पण शिवराजच्या बाबतीत जो प्रकार घडला तो शंभर टक्के चुकीचा आहे आणि ही शंभर टक्के चुकी कुस्तीगीर संघाची नाही, कुस्तीगीर किंवा कुठल्या एका व्यक्तीची नाही. तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता त्या एकट्या पंचाची चुकी आहे आणि ह्या पंचाला खरखर शिवराज राक्षेनं स्वतः गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण त्या प्रकारातनं त्या अनुभवातनं मी गेलेलो आहे दोन हजार नऊ साली आणि जी मानसिकता काय होती एका पैलवानाची, कारण shivaraj rakshe असेल किंवा मी असेल, दोन हजार नऊ साली मी पंधरा वीस वर्ष कष्ट करून म्हणजे पहाटे तीन वाजता आमचा दिवस चालू होतो आणि अशी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष जर कंटिन्यू आम्ही कष्ट करून त्या पदापर्यंत पोहोचत असेल आणि फक्त अवघ्या पाच दहा सेकंदामुळे तुमच्या ते पण चुकीच्या निर्णयामुळे जर त्या गोष्टीला समोर जायला लागत असेल, ही शिक्षा बोलतो मी सांगतो ही बरोबर योग्य आहे असं मला वाटते. जो गोंधळ तयार झाला, एक कुस्ती झाली किंवा नाही झाली किंवा ते शिवराजकडे काही कृत्य घडले असेल त्यामुळे ती मागणी एखाद्या वेळेस अमान्य केली असेल, त्या बाबतीत मला कुठलीही माझी तक्रार नाही किंवा माझी कुठलीही शंका नाही. तिथं शिट्टी वाजवत असताना त्या पंचाला डोळ्याला दिसलं नाही का, ही माझं स्पष्ट मत आहे. परिणाम मी ज्या गोष्टी आता मागापासून बोललोय त्या गोष्टी जर घडल्या, खरोखर शिवराजने त्या पंच शिक्षा दिली, कारण शिवराजवर तीन वर्षाची बंदी घातलेली आहे, जर बंदी त्याची उठवली नाही आणि खरोखर त्यानं जर ही शिक्षा दिली तर येणाऱ्या काळामध्ये, जसं मी दोन हजार नऊ साली पंधरा वर्षापूर्वीची माझी घटना आहे, मधल्या काळात बरे अनेक घटना घडल्या अशा अन्याय होण्याच्या, आज शिवराजवर घडली, येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टीला कुठेतरी आळा बसेल. ह्यातनं
निलंबनाची मग कारवाई ती योग्य आहे का? आणि
निलंबन केलंय काल तीन वर्षासाठी केलं हे आम्हाला समजलं, पण ते निलंबन का, ही वेळ का आली शिवराजवर ह्याचा पण विचार केला पाहिजे. सर्व सर्व कुस्तीगीर संघ असेल, कुस्तीगीर परिषदेने असेल, ह्या दोघांनी मिळून तो विचार केला पाहिजे की ती वेळ शिवराजवर का आली. त्यावेळी दोन हजार नऊ साली मी आत्महत्येचा विचार केलेला होता की आपल्यावर अन्याय झाला आणि आपण आता ही कुणापाशी मागण म्हणून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी आत्महत्येच्या विचारापर्यंत पोहोचलेलो होतो. पण आज शिवराजनं असा विचार न करता ज्याच्यामुळे आत्महत्या करायला लागणार आहे आपल्याला, त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीने जर विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या घटना सगळ्या थांबतील अन्याय.